Panvel मनपा अतिरिक्त आयुक्तांवर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. आयुक्त Bharat Rathod यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल झालाय. महिलेच्या तक्रारीवरून Sambhajinagar मध्ये पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल झालाय. मोठी बातमी आहे, छत्रपती Sambhajinagar मध्ये पनवेल महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांसह तिघांवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या संदर्भात मंगळवारी रात्री मुकुंदवाडी ठाण्यामध्ये एकोणचाळीस वर्षाच्या पीडितेनं तक्रार दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. भारत प्रभाकर राठोड, विशाल राठोड, राहुल अशी आरोपींची नावं आहेत आणि Bharat Rathod हे पनवेल महापालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त आहेत. छत्रपती Sambhajinagar मध्ये राहणाऱ्या महिलेनं ही तक्रार दिली आणि आरोपी भारत राठोडांसोबत तिची ओळख होती. दोन हजार सोळा मध्ये लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला असा आरोप आहे.
Zee चोवीस तास.